yawal शहरातील बोरावल गेट भागातून दिनांक 19 february बुधवार रोजी सायंकाळी 7:30 वाजता मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवतीर्थावर पूजन करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सजीव देखावे असलेल्या या मिरवणुकीने yawal शहरातील नागरिकांचे लक्ष वेधले होते. या मिरवणुकीचे आयोजन शिवरत्न फाउंडेशन छत्रपती ग्रुप उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. yawal शहरात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील बोरावल गेटजवळ असलेल्या शिवस्मारक जवळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त बुधवारी सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. शिवस्मारक येथे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर अप्पा सोनवणे, डॉक्टर कुंदन फेगडे, माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी, पुंडलिक बारी, गणेश महाजन, गोलू माळी, उत्सव समितीचे नरेंद्र शिंदे, सुखदेव बोदळे, भाजपाचे तालुका अध्यक्ष उमेश फेगडेसह मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी पूजन पार पडले. त्यानंतर सजीव देखाव्यासह सहवाद्य शहरातून निघालेल्या या मिरवणुकीने नागरिकांचे लक्ष वेधले होते. संपूर्ण मिरवणूक शांततेत पार पाडली जावी याकरिता पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे व सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या मिरवणुकीच्या यशस्वीतेकरिता उत्सव समितीचे नरेंद्र शिंदे, किशोर माळी, शाहरुख तडवी, सागर कोळी, ऋषिकेश कोळी, सागर लोहार, विजय भोईसह शिवरत्न फाउंडेशन छत्रपती ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
शिव छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज की. माझ्या राजाची जयंती, शिवाजी.
इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझं राजाचं नाव गाजत गड.
हो मग.
सर्वांनी गाडी मागे घ्या भाऊ थोडी, गाडी मागे घ्या भाऊ थोडी. सर्वांनी महाराजांकडे तोंड करायचंय आणि सर्वांनी चप्पल बूट काढून घ्यायचे. शिववंदना होईल. आरतीचं ताट झालेलं असेल.
2 मिनिटं, 2 मिनिटं, पुंडलिक भाऊ.
नमस्कार. सर्व जे काही प्रमुख पाहुणे आलेले आहेत, सर्वांनी चप्पल बूट काढून घ्यायचे आहेत. प्रेरणा मंत्र होणार आहे. देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी घालावे परिते, देवदास फते ए धरती संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघाल कल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. अर्ज ताट करायचं, तयार करायचं आहे. जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्यांच्या राया, आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला, सददिता भूमाता दे तुझ्या केला, करुणारव भेदुनी तव हृदय तव का गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्यांच्या राया. श्री जगदंबा जिस्तव शुंभादिक पक्षी, दशमुख मर्दुनी श्री रघुवीर सरक्षी, ती भूता भूमाता म्लेंछाई चढता, तुझ विन शिवराया तिज कोण तृत्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्यांच्या राया. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, परमशतेच्या पाशी मरणोमुख झालो. साधू परित्रणाया दुष्कृत नाशाया, भगवत भगवत गीता सार्थक कराया. एकूण या आर्यांचा धावा गैवरला, करुणारव भेदुनी तव शिवरूप गैवरला. तेज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शिवगर्जना गारद घेऊयात. सर्वांनी छातीवरती हात ठेवायचा आहे. आस्तकदम, आस्तकदम, आस्तकदम. वज्रचूडा अलंकृता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा महाराज. गणपती, गजपती, भूपती, जलपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, पौड प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मचंद्र पंडित.
जय. जय. वाघाच्या छातीची, पोलादी छातीची, जगात वैभवशाली. वाघाच्या छातीची, पोलादी छातीची, जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली.